आलतो धाराशिवला दवाखान्यासाठी, उस्मानाबादला. मग इथं आहे आपली हातलाई आणि तुमच्या वहिनीनं कधी पाहिलंच नव्हतं, तर म्हटलं चला. ते पण तिथं खालीच गेट लावलं आहे, गाडी काय पुढं आली नाही, गाडी तिथं खालीच पार्क करावी लागला. आणि चलत चालला. तिला ती म्हणायला लागली कधीतरी दाखवून आणा, कधीच नव्हतं आणलेलं. रोहन आर्यन पण आहे, त्यांनी पण म्हटलं पप्पा चला चला चला, घेतले मग गाडी आम्ही वरी. मग काय वाटतंय, चलून चलून मजा वाटायली काय? हो, चांगलं वाटायलंय काय? कधी आली नव्हती का नाही तू वरती? हा,
मला काय माहीतच नाही बघायचं.
कधी आली ती सांग बरं.
तुम्हाला तेवढं माहित आहे बघा.
मी तर पहिलं कधी आलो आपण, मला तर आठवत नाही. नाहीच यायला आपण आलंच नाव.
वा ह्याच्यात
मग चालला बघा रोहन आणि आर्यन कसं पळायला लागले. थांब ऐ ऐ, हाय कर.
हाय.
आर्यन, आर्यन कुणी गाडीवरती आणायला लावली?
मी.
कुठं आला आपण?
हातला देवीकडे आलो, आले कोण आपण.
हातलाईवर आला होय. कसं वाटतंय इथं येऊन?
लय मजा वाटते.
लय मजा वाटायली काय?
कुठं पण
खेळायचं? अरे इथं काय खेळायचं असतंय? कसा दिसायलो मी गोरा पण. इकडे ये की इकडून ये. ए या रे इकडे या, पळा पळा पळ पळ. हा बघ, अय रोहन इकडे ये की. हा चला हाय करा बरं सगळ्यांनी.
हाय हाय.
कसाव म्हणावं?
कसाव.
चला दर्शन घेऊ. कोणते तरी अकॅडमीचे पोरं आहे ती, पोरं पोरं त्यांची एक्सरसाइज चालू आहे. चप्पल काढून ये अरे. कोणती तर असेल अकॅडमी, काय माहीत नाही मला पण कोणत्या अकॅडमीची आहे ती, त्यांचं चालू आहे इथं. ते पळत पळत येतात असं एक्सरसाइज करीत करीत त्यांचं चालू आहे. असे गच्च भरले ते इकडं पण आहे ती, लय मोठी आहे ती. आता कितीदा तर दाखवावं हे ठिकाण, लयदा दाखवलंय ना, लयदा लयदा. पण हे पोरं त्यांना कधी नाही आणाय इथं. कसं आहे, आम्ही आपलं खालच्या खालीच निघून जातो. ते डोंगरावरती असल्यामुळं का नाही इकडं येतच ना आम्ही. असं डोंगर आहे मोठं, लय मोठं डोंगर आहे, मग ते त्यामुळं येत नसतो आम्ही. मग मला कसं तर वाटतंय लेकरं घेऊन यायला, मग गाडी घाटात बिटात कुठं तर काय झालं गेलं मग त्यामुळं. त्रिशा अजून पड, पाया पड, बघू पड. त्रिशानं कसं पाया पडले ते दाखवायचं होतं खरं तर, लय मस्त पाया. हां बघू पड, बघा तिकडं. <laughs> सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते लिहिलंय असं वरती. चला रे पळामध्ये.
चला.
पोरं म्हणायले आम्हाला तरी बाहेर येऊ द्या असं.
दर्शनाला ठेवू की.
पाया पडा असं लावा. पहिलं पण दाखवलंय की तुम्हाला मी लयदा दाखवलंय भरपूरदा.
पप्पा पिसावण्या पिसावण्या.
ब्राईटनेस जास्त व्हायला, लाईट आहे. ऐ खुश झाली का? देवाकडे चांगलं वरदान मागा रे, चांगलं असं आशीर्वाद मागा रे देवाकडं.
मम्मी कुकू लगा त्यांनी फुली फुली.
पूर्ण फॅमिली आ गया हम दवाखान्यात. ते रोहनला पण दाखवायचं होतं, त्यामुळं त्याला पण आणलं, त्यामुळं सगळेच आलो आम्ही. तुमच्या वहिनीला पण ती झाडावरनं पडली खाली, तिच्यामुळं तिला पण दवाखाना. आणि रोहनचं तो 4-5 वर्षाचा असताना तो पडला होता आणि पडल्याच्या नंतर त्याचा हे दात जे आहे ना जरासा असा क्रॉस क्रॉस आहे ते दोन्ही दात, मग त्यामुळं त्याला दाखवलं डेंटिस्टच्या जवळ नेऊन. त्यांनी म्हटलं 14 वर्षानंतर आपण ते सरळ करू, आता काही सुद्धा मनात विचार आणू नका. मग चालला होता परत, पोरं म्हणले चला चला पप्पा चला चला चला, म्हटलं चला. माझा पण तेवढाच एक व्हिडिओ बरोबर आहे का नाही, ते आपला एक व्हिडिओ पण होऊन जाते. आणि इथं किती पण येऊ द्या, सतत येऊ वाटतंय, कधी असं वाटणार देखील नाही की आपण पाहिलंय बाबा येत असतोय आणि काय यायचंय अजून, कधीच वाटणार नाही.
अरे काय पाव.
चला रे चला.
चला.
कसं वाटला रे रोहन आर्यन?
लय मजा वाटली.
मजा वाटली काय?
यो ना आता एक मग काट ना.
असेच आपल्यासारखे भाऊ येतात इकडे आशीर्वाद घ्यायला. हा हा हा. अकॅडमीचे पोर त्यांची चालू आहे एक्सरसाइज. कोणत्या अकॅडमीची आहे का मला काय माहिती नाही ते बरं काय,
वर काही पुतळी हो ना, ऊन काही पुतळी. चला आपण आपण मने पण जाऊ.
पण आमचे धाराशिवचे पोर आहेत.
तुला चालू ना. अरे पप्पा आधी जाईल.
लय मस्त आहे डोंगरावरती आहे, लय मस्त.
आपण तिथून पाण्याला मग आवाज आवड ना जायचं आहे पप्पा.
चालेल मग.
मिनिटं रमण आवाज आहे.
अरे व्यायाम करेल सर.
असं खालचं दिसत नाही, झाडे भरपूर असल्यामुळं. हे पायी येण्यासाठी रस्ते बरं काय, खालून बुडापासून आपण इथपर्यंत पायी पण येऊ शकतो, त्याच्यासाठी हे <clears throat> पायी रस्ते असे टर्न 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 आहेत, वळत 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 येतात. आणि गाडीवरती येण्यासाठी असा रस्ता, आपण गाडीवरतीच आलो आहे, पण गाडी जरा लांब पार्क करून आलो आहे तिकडे, कारण गाडीवरती येत नाही ना, तिथं पार्किंग आहे. येत असते गाडी पण वरती आणत असतो आम्ही, पण ते बंद होतं गेट लावल्याला. असे खूप मोठे मोठे झाडं आहेत. हा झाड वाळलाय, कशानं वाळलाय काय माहीत, खूप जुना असेल कदाचित, किंवा काहीतर त्याला झाला असेल आजार. कसा वाटला व्हिडिओ? पुचुक पुचुक आवडला काय? मस्तपैकी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुणी नवीन आलेलं असेल त्यांना नक्की सबस्क्राईब करा आणि जरा चॅनल व्हिडिओ शेअर करीत जावा. खोकड बेंगॉल फॉक्स पाहिलं का? खोकड आहे ते, खोकड बेंगॉल फॉक्स. असे येतात पोरं मस्तपैकी सुट्टीचं एन्जॉय करायला, शाळा नाही काय नाही. हां, त्रिशा पण रस्त्याला पळायले बघ, पळ पळ जोरात पळ त्रिशा. हे बघा अशी झाडं मस्तपैकी. हे वृक्षांचे जतन आणि संवर्धन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ऐतिहासिक महत्त्व असं ते ज्ञानपत्र.
चालू नको.
बघा कसं डोंगर, काय झाडी काय डोंगर, कसं पडली रे पडली, पण तिला उचलून घ्यायचं की पुचुक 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 पुचुक.
काय डोंगर काय झाडी, मस्त मजा आहे रे.
हां चल गप गप गप. हां चला रे, आता बाय करा रे सगळ्यांना.
दुसरे गिंदी कुठं?
अय आर्यन इकडं बाय करा की, आणि चॅनलला सबस्क्राईब करा म्हणावं.
बाय. चॅनल सबस्क्राईब करा. कसं वाटलं?
सबस्क्राईब. कसा वाटला व्हिडिओ? हां बोल बोल बोल.
कसं वाटलं? चला बघलं का?
आम्ही पण आजच बघितलं म्हणावं.
आम्ही पण आजच बघला.
छान आहे का नाही?
छान आहे, एक नंबर दिसतोय डोंगर.
त्यांना पण बोलव की मग इकडं, तुम्ही पण या म्हणावं दर्शनाला आणि मस्त वातावरण एन्जॉय करायला.
तुम्ही पण या दर्शन घ्यायला, मस्त एन्जॉय करायला, एन्जॉय करायला या.
एन्जॉय, एंजल नाही. हां आता मी दुसरीत जातो
आता मी दुसरी जातो,
आणि मग दुसरी झाली की तिसरीत अजून येतो म्हण की तर.
दुसरी झाली तर तिसरी लागेल.
हां चला आता जायचं काय मग घरी? ओय त्रिशा.
मला घसरगुंडी खेळायची.
आहे.
मोतीवाला. हे बघा. हे बस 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 मित्रांनो, लई बोर होईल तुम्हाला, हाय का नाही बराबर? जास्त व्हिडिओ लांबला गेला, खेचला गेला, मग ते तुम्हाला बघायला बोर व्हायचा. 8-10 मिनिटाचा होऊन जायचा व्हिडिओ. ए चला, पूर्ण फॅमिली बाय करा.
बाय.
बाय.